नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा GR हा पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. मिशन शक्ती प्रधानमंत्री मातृवंदना ICDS या केंद्र पुरस्कृत योजनांचा निधी वितरित समायोजित करण्यासाठी SNA स्पर्श प्रणाली एकीकृत शीघ्र हस्तांतर म्हणजेच की real time system of integrate quick transfer या पर्यायी निधी प्रवाह कार्यपद्धतीची अंमलबजावणी करण्यासाठी केंद्र पुरस्कृत योजना अंतर्गत राज्य संलग्नित योजना म्हणजेच की स्टेट लिंकेड स्कीम SLSS निहाय भारतीय रिझर्व्ह बँक येथे स्वतंत्र आहरण खाते उघडण्यास मान्यता प्रदान करण्याबाबतचा हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा GR आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की BGT 2025/ प्रत क्रमांक 22/ का 4 असा आहे. चला तर मित्रांनो, संपूर्ण शासन निर्णय आपण समजून घेऊयात. शासन निर्णय मिशन शक्ती प्रधानमंत्री मातृवंदना ICDS या केंद्र पुरस्कृत योजनेसाठी SNA स्पर्श म्हणजेच की real time system of integrate quick transfer या पर्यायी निधी प्रवाह कार्यपद्धतीची अंमलबजावणी करण्यासाठी खालील नमूद राज्य संलग्नित योजनांना म्हणजेच की स्टेट लिंकेड स्कीम SLSS भारतीय रिझर्व्ह बँक येथे प्रत्येकी एक स्वतंत्र आहरण खाते उघडण्यास मान्यताही देण्यात येत आहे. यासाठीचा खालील तक्ता आपण पाहूयात. केंद्र पुरस्कृत योजनेचे नाव प्रधानमंत्री मातृवंदना PMMVY ICDS. यामध्ये SLA code जो काही असणार आहे यासाठी तो म्हणजे की GOMHSPRSHMH674 असा असणार आहे. यानंतर SNA स्पर्श आहरण व संवितरण अधिकारी जे काही असणार आहेत या ठिकाणी ते म्हणजे की लेखाधिकारी एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई हे या ठिकाणी असणार आहेत. सदरचा शासन निर्णय हा वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक 51/2025/ को प्र 5 दिनांक 4/8/2025 व महालेखापाल कार्यालय मुंबई यांच्या संदर्भ क्रमांक ख वी चा 01 महिला व बाल विकास UOR 138/2025 ते 26/865 दिनांक 1 सप्टेंबर 2025 अन्वये दिलेल्या सहमतीस अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून याचा संगणक संकेतांक हा 20250911 12 35 38 55 30 असा आहे. म्हणजेच की मित्रांनो, तुम्हाला हा जो काही GR आहे हा जर का डाउनलोड हा जर का करायचा असेल याबद्दलची PDF, तर ही जी काही आपली ऑफिशियल वेबसाईट आहे महाराष्ट्र शासनाची, यावर जाऊन तुम्ही हा जो काही संकेतांक आहे हा टाकून डायरेक्टली हा GR download करू शकता. करायला जमलं नाही तरी काय हरकत नाही. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची सविस्तर PDF ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.